इंगळे, माननीय सुदामप्पा इंगळे यांची नात या नात्याने आजच्या या आनंदाच्या क्षणी माझे मनोगत व्यक्त करू इच्छिते. प्रिय आप्पा, आपण माझ्यासाठी एक आदर्श आहात. मी जेव्हाही तुम्हाला पाहते, मला तुमच्यासारखे व्यक्तिमत्व बनण्याची इच्छा निर्माण होते. तुमचे जीवन आम्हा सर्वांसाठी एक आदर्श आहे. माझे वडील कैलास इंगळे जेव्हा घरगुती चर्चामध्ये तुमच्या संघर्षाबद्दल बोलतात, तुम्ही सर्वांनी केलेल्या कठोर
पुरंदरची आहे आणि या संपूर्ण सुसंस्कृत अशा या तालुक्यामध्ये आदर्श, मग आता मला आदर्श म्हणताना मला परत वाटतं की चुकीचा शब्द वापरला का, पण अतिशय उत्तम काम करणारे, कष्ट करणारे लोक या संपूर्ण भागामध्ये आहेत. आणि या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून म्हणजे अंजीर जेव्हा मी बघते तेव्हा अतिशय सुंदर पद्धतीने आज या अनेक कुटुंब इथे एक तो आपला हायलंड नावाचा जो व्यवसाय आपल्याकडे सुरू झालेला आहे त्यातला आपला पुरंदरचा अंजीर हा जर्मनीला आणि लंडनला जातो, आपली द्राक्ष जातात, आपल्याकडून सीताफळ जातं. आणि आज महाराष्ट्रात कुठेही गेलं तर वाटाणा कुठला तर तो पुरंदरचा असतो. मला कधी कधी कौतुक वाटतं की पुरंदरमध्ये वाटाणा होतो नक्की किती, कुठेही गेलं तरी पुरंदरचंच नाव असतं. त्यामुळे पुरंदरची एक वेगळी ओळख आज सगळ्यांच्या प्रयत्नामुळे झालेली आहे. आणि अनेक आमदार इथून घेऊन होऊन गेले, त्यांनी सगळ्यांनी खूप सहकार्य केलं, या भागाचा विकास सगळ्यांनी एकत्र मिळून केला. आणि आज या भागात येत असताना सुदामाप्पांनी केलेलं जिल्हा परिषदचं काम, त्यांच्या कुठल्याही गावात आपण गेलं तर नळ योजना असेल, तिथली मंदिरं असतील, तिथे शाळा असेल, खोल्या असतील, अंगणवाडी असेल, या सगळ्यात अतिशय उत्तम काम जर कुठल्या जिल्हा परिषदमध्ये झालं असेल तर ते सुदामाप्पांच्या माध्यमातून झालं. ही आपल्या सगळ्यांसाठी खूप अभिमानाची आणि कौतुकाची गोष्ट आहे. आणि सुदामाप्पांची एक गोष्ट ज्याच्याबद्दल कोणीच बोललेलं नाही ती मी सांगून माझं भाषण संपवणार आहे. सुदामाप्पा हे एक अभिनेता आहेत, हे कोणाला माहिती आहे का? त्यांनी एका सिनेमात काम केलंय, बरोबर? सिंहासन नावाचा सिनेमा सगळ्यांनी पाहिलाय का? त्या सिंहासन सिनेमामध्ये सुदामाप्पांनी काम केलेलं आहे. हे गुण किती लोकांना खरं सांगा माहिती होतं की ते अभिनेता आहे? पण तीन तीन लोकांना माहिती आहे, चार पाच म्हणजे इथे दहा हजार लोक आहेत, त्याच्यातल्या सात लोकांना माहिती आहे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आज घरी जा, युट्यूबवर सिंहासन नावाचा सिनेमा बघा आणि त्याच्यात तो लाईक करा. जेव्हा सुदामाप्पा येतील तेव्हा सांगा हा आपला माणूस तिथे आहे. पण सुदामाप्पांनी त्याच्यामुळे त्यांच्यात खूप आहे, म्हणजे त्यांनी उत्तम काम केलंच आहे, पण त्यांना वाचनाची आवड आहे, गाण्याची आवड आहे, प्रवास करायची आवड आहे. आता ते इस्रायलला घेऊन गेले होते वाटतं विजय कोलतेंना, विजय कोलते ना, आता तिथे काय काय झालं ते काय मी सांगणार नाही. हा, माझं पोट खूप मोठं आहे आणि माझ्या पोटात खूप गोष्टी राहतात, पण ते शेती शिकण्यासाठी गेले होते असं घरी सांगून गेले होते. तुम्ही हसू नका, लोकांचे गैरसमज होतात. पण खरंच इतके वर्ष हे ऋणानुबंध म्हणजे मला कौतुक वाटतं की त्या विजय कोलतेंचं आणि यांची कधी कधी आंदोलनं झाली, पण यांनी राजकारण कधी स्वतःच्या नात्यात आणू दिलं नाही. त्यांचे मतभेद जरूर होते, पण मन
पंचायत राज्यात काम करतात. त्यांच्या बरोबर त्यांच्या कन्यांनी सुद्धा जबाबदारी घेतली, सभापती पण घेतलं आणि हे काम आम्ही करू शकतो हे सर्व जिल्ह्याला त्यांनी दाखवलं. आणि म्हणून जे कर्तृत्व आहे, जबाबदारी घेऊन काम करू शकतात आणि हे सगळं करत असताना सत्ता ही जमिनीवर पाय ठेवूनच चालली पाहिजे. सत्ता ही डोक्यात कधी सुद्धा कामा नये. त्या पद्धतीनं त्या सत्तेचा विनियोग ही करण्याची आवश्यकता आहे. आणि नेमकं हेच काम सुदाम बाप्पाने आपल्या आयुष्यामध्ये केले. आज त्यांच्या या कामाला तुम्हाला सगळ्यांची मान्यता आहे. एवढ्या मोठ्या संख्येने तुम्ही या ठिकाणी आहात, इतके तुम्ही बसता, इतके तास या ठिकाणी हा कार्यक्रम आहे, पण चार दोन लोक मधून उठले आणि निघून गेले असं यत्किंचित या ठिकाणी दिसलं नाही. आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्याचं प्रत्येक माणसाला सुदाम बाप्पाचं काम आणि त्यांच्या अडचणीच्या काळामध्ये सुदाम बाप्पाने दिलेला हात हा त्यांच्या अंतःकरणात, तुमच्या सगळ्यांच्या अंतःकरणात आहे. त्याची प्रचिती आज या ठिकाणी झाली. मी काय अधिक बोलून आपल्या सगळ्यांचा वेळ घेऊ इच्छित नाही. आहे दिवस चमत्कारिक गमतीचे संघर्षाचे फारसा काही विचार करण्याची गरज नाही. त्या सगळ्या काळातून सुद्धा पुढे जाता येते. सुदाम बाप्पा त्यांची पार्श्वभूमी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण त्यांचं एक वैशिष्ट्य होतं, ज्ञान संपादन करायचं. एक दिवशी मी इस्रायलला होतो. माझ्या नेतृत्वाखाली इस्रायल एक शिष्टमंडळ केंद्र सरकारने पाठवलं आणि त्याच्यामध्ये राज्याचे दोन मुख्यमंत्री होते. एक मुख्यमंत्री, त्यांचं नाव आज या देशाचे प्रधानमंत्री. ते प्रधानमंत्री माझ्या नेतृत्वाखाली इस्रायलला गेलेल्या शिष्टमंडळामध्ये एक सदस्य होते आणि दुसरे मुख्यमंत्री होते ते अशा राजस्थानच्या मुख्यमंत्री वसुंधरा वसुंधरा राजे त्या त्या ठिकाणी होत्या आणि आम्ही तिथली शेती बघत होतो. कमी पाण्यामध्ये काय चमत्कार त्या लोकांनी केला हा बघत होतो. तिथल्या मंत्रिमंडळाच्या लोकांची विचारविनिमय करत होतो आणि त्या ठिकाणी त्यावेळेला काही भारतीय दिसले आणि त्या भारतीय दिसल्याच्या नंतर मला आश्चर्य वाटतं की आम्ही सगळेजण या ठिकाणी आहोत, आनंद आहे, भारतीय ह्याचाही आनंद आहे आणि कोण आहे भारतीय, त्याच्यामध्ये एक ट्रॉफी दिसली. आता ट्रॉफी कोण?